ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 18 फेब्रुवारी 2024 रविवार, माघ मास शुक्ल पक्ष नवमी. ही नवमी 8:16 पर्यंत आहे मित्रांनो. रोहिणी नक्षत्र आहे ते सुद्धा 9:23 पर्यंत आहे. वैधृती योग आणि कौलव करण. चला तर सुरू करूया 12 राशींचे भविष्य कथन. मेष राशी, जुने वादविवाद मिटतील, सुख समाधानी गोष्टी घडतील, आत्मिक समाधान सुद्धा मिळेल. वृषभ राशी, मोठ्या विवादात आपल्याला कदाचित आज माघार घ्यावी लागू शकते आणि अशी माघार घेणेच आपल्यासाठी आज हिताचे ठरेल. मिथुन राशी, मोठ्या प्रवासातून थोडीशी शारीरिक पीडा उद्भवू शकते, त्यामुळे प्रवास करताना विचार करून करा लांबचे आणि क्रोधावर रागावरती नियंत्रण ठेवा. कर्क राशी, शक्यतो कर्ज घेणे टाळा, रोखठोक व्यवहार करा, त्यात आपल्याला नक्कीच लाभ होईल. सिंह राशी, संयम व शांती बाळगून कामे करा, यश नक्की मिळेल. घाई गडबड करू नका, गडबड करून जी कामे कराल त्यात नुकसान होण्याची संभावना आहे. कन्या राशी, गृहकलेश वाढणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. आपल्या रागावर आपल्याला नियंत्रण ठेवायचं आहे. आपल्या रागामुळेच कदाचित वाद विकोपाला जाऊ शकतात. तुळ राशी, कुटुंबासाठी वेळ द्याल, कुटुंबासोबत वेळ घालवाल, आनंद साजरा कराल. वृश्चिक राशी, आर्थिक व्यवहार आज पूर्ण होतील. जे जुने कामे होती ती पूर्ण होत होती ते सुद्धा पूर्ण होतील. मोठी गुंतवणूक आपल्याला करता येईल, लाभ होईल. धनुराशी, मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. आरोप प्रत्यारोप आजच्या दिवशी होऊ शकतात, ते टाळण्याचा प्रयत्न करा. मकर राशी, जोडीदाराशी मतभेद होतील, कुटुंबामध्ये सतत वादविवादाचे सुद्धा प्रसंग येऊ शकतात, शांत राहा. कुंभ राशी, आर्थिक बाजू बळकट होईल, आर्थिक व्यवहार सुद्धा आज आपले पूर्ण होतील, त्यामुळे काही आर्थिक प्रश्न असतील ते सुद्धा मिटतील. मीन राशी, आळसपणामुळे नुकसान होईल. कामाचे गांभीर्य ओळखा आणि त्यानुसार कामाला महत्त्व देऊन कामे करा. आजचा दिवस 12ही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.